नाही रे, माई बायको कुठे गेली घर सोडून? तर कधी रानात येणार नाही, काय नाही. हां, हिच्याच्यानं काय होत नाही आता. हं, मला काहीतरी डोकंच लावावं लागेल.
का हो?
काय
काय करू राहिले
तू आताच आली का?
बाई? आले मी ना, माले हात पाय दुखू राहिले अहो.
बस इकडे, बस इकडे, बस इकडे.
कुठं एवढा वर नका बाई.
अगं याच्यावर बसता.
आवले गावताडे.
हा काय
आवले हात पाय दुखू राहिले बाई.
दुखायला लागलं?
हा.
मला माहितीच होतं तुला होणार नाही आता इकडून पुढं.
काय होणार नाही?
मला माहिती.
आणि एवढे दिवस केलं ते काम मी.
अगं तुला जर होतं ना तर खालून असं होत- वर तुरे फेकले नसते.
हा वर तुरे फेकले.
हा मग
काय बोलू राहिले तुम्ही?
मग पाय बरं, तुला जर होतं तर
तुमच्या तर तुमच्या तोंडात सदाही काहीतरी जाईल राहत. हा नीट कधी बोलणारच नाही तुम्ही.
कसं काय? हा ना.
हा नुसतं कोड्यात बोला त्या माणसाला.
हम्म.
माझी वाक पा थोडं.
तुला म्हणलं रात्री मला पे पेऊ देतात, पेऊन नाही दिलं.
आता बाई काय पिऊन नाही दिलं?
मग आ तुला रात्री म्हणलं होतं का?
हा काय
हा, पेऊ दे म्हणलं मला.
आता आहे ना तुमच्या एखादं ढेकूळ घेईल आणि डोक्यात टाकेल मी. काय पिऊन नाही दिलं?
बरं रात्री गाय धुईली आणि तुला म्हणलं मला दूध दे गरम करून मला प्यायला, दिलं का तो पिऊन?
हा अहो, मग असं म्हणा ना बाई.
काय तू असं.
तुम्हाला सांगू का, मा डोळ्यावर लई झोप होती आणि
हा तो जन्मा चुकीची झोप आहे कायमची. तुला असं झालं का कवा नवरा मरल आणि कवा दुसरा मी पाहिल.
मला हा
तुला असं झालं फक्त, बाकी काही नाही.
नवरा मरण
जेव्हा मागितलं तेव्हा प्यायला द्यायचं नाही. हां का जगल नवरा आपले चार आठ वर्ष.
आणि पार ना झाले तग्गर असे पिऊन पिऊन.
हम्म मग हा आता मी नाही, मग आता नकोच तुम्हाला आहे ना.
हा पार फुटाय झाले ना पोट तुमचं. मग
मी आता असं कर डोकं लावतो तर एखादी बाई ठेवून घेतो.
हा काय बाई ठेवून घ्या त्या काला?
बाई मग तो कोणी होत नाही.
हा का?
मग आता मी करू काय सांग बरं?
हा ना,
माझ मावाला आयुष्य जायचं कुठं?
बरं बरं तुम्ही बाई ठेवा ना, मग तुमच्या मी कशी ठेवीते पहा मग तुम्ही.
हम्म हम्म तुला तर होत नाही.
हा
हां आणि मग आता मी करू काय?
नाही बाई आपल्याच्यानी होतच नाही.
हा आणि मग आणि तुला एक तर प्यायला द्यायचं नाही, नवऱ्याचं कधी ऐकायचं नाही.
हा ना, त्याच्यासाठी बाईक करायची आहे का?
आणि मग पर्याय नाही राहिला ना.
बरं बरं करा करा.
आणि मग प हा ना.
तुम्हाला कोण उंगत? हा पारणा पिकून गळाया झाले तुम्ही. हा अहो या अशा थकेल गिरायकांना एवढे चांगले चांगले थप्पीला लागले, तुम्हाला कोण उंगत?
अरे पिकल्यावर माझी येते.
ते काय वावर लय गप्पा आहे वावरामध्ये.
ये ये संपत संपत ये.
हं? लयच गप्पा चालल्या.
अरे बायको तर बा चालूच राहते ये बाय.
हा नाही का?
आता माय बायकोला काही होत नाही भाऊ. नाही नाही आता मी कवर करणार एकटा?
माझ्या घरी तीच गंमत होती.
काय
आता तुम्ही सांगा भाऊजी, या वयामध्ये काय लागत या मेल्याला? हा काय नीट बोल म्हणजे तुम्ही काही बुकात ते चालत का?
नीट बोल जरा. काय म्हणजे बरं तूच सांग संपत. आता जर बायको ही हिच्या का मागितलं हिला काय द्यायला नको का?
हम्म. हा द्यायला पाहिजे ना मग.
हा बरं हिला रात्री मी म्हटलं मला प्यायला दे, का बरं दिलं नाही ना?
हा
आता काला घरातले घराने सांगू राहिले तुम्ही?
हा नाही तू म्हणते कधी याला का लागती?
हा अहो भाऊजी
लोकांजवळ म्हणल्याशिवाय तू सुधारायची नाही.
रोज दूध पितो, रोज दूध पितो, पटत का याला?
हा हा
बरं का वहिनी, माझी बायको अशीच करायची.
हा हा ना.
हा, तिला म्हणलं का दे, करू दे, कालू दे, ती क देतच नव्हती.
हा
शेवटी बाई ठेवून घेतली मी.
हा ना. म्हणजे तुम्ही बाई ठेवली?
हा,
पाय पाय आता जगात काय चाललंय.
बाई ठेवून घेतली, तिची छान होत नाही ना.
हा ना. आणि एवढे दिवस आम्ही चाललो का तुम्हाला? हा हा.
नाही ते कसं आहे माहिती आहे का, हे बा आता
म्हणजे आमची ताकद संपल्यावर लगेच तुम्ही बाया ठेवत्या काय?
तिचं कसं आहे ना, तिचं झालं शरीर अप अपडप झालं.
हा ना.
हा, ती म्हणते माझ्यानं काही वाकवत नाही, आणि आम्हाला रोज वाकवायला लागत.
हा हा का?
हा
हा
फरशी बिरशी पण वाकूनच काय म्हणते.
मग त्याला स्वच्छता लागते.
हा नाही नाही बरोबर. हा ना.
हा, मला स्वच्छता लागत.
मग तुला हा डोकं सटकायला लावू नको आता बरं का.
आणि मग तुला तर माहिती मला प्यावं लाग वा तू अरे तुझी भाषा करू नको ते.
हा या बाय त्यांच्या समोर मला आहे ना अरे तुरे करायला लावू नका आता.
हां तू सुद्धा हा मा नीट बोल.
पण वहिनी ऐक ना, मला बाबूराव बोलला होता, मला बाई पाहिजे.
हा का? म्हणजे तुम्हाला सांगितलंय मी?
हा, त्याच्यामुळे तर आलो ना मी.
हा का?
ते मी आणले दोन चार फोटो,
हा का?
दाखव बरं.
तिला बोलेल सांगेल मी. हे बा, मी माझ्या आहे ना ती अशी आहे भाऊ.
हा का? बाय.
अरे बापरे.
हा, आणि जी तुला पाहिली ती अशी आहे.
हा
एक काम कर, पहिली जी माझीवाली आहे ना तिला बोलवेल चंपा ना तिचं.
हं. म्हणजे तवाली पहिली का?
हम्म, म्हणजे ती सगळं करते, सगळं करून देते.
हा का?
काही तू न मला न बोलता सगळं.
पार प्यायला देईल, सगळं देईल ना, आणि मग मग काय टेन्शन नाही.
असं कुठलं काम नाही की तिला तू मानला आणि करून दिलं नाही. ती आली पाय, येऊ राहील पाय.
अरे ये का?
हा हा,
नमस्कार.
हो ये ये.
नमस्कार नमस्कार. हा हा हा
काय कशी आहात सगळेजण?
हो ठीक आहे ये.
हा, या बाबू, या अशी बाई पाय.
जागा तर मोक्याची मोक्याची जागा घेतले.
इकडे सरक सरक इकडे, तिला बसू दे.
हा
ओ पाय काढा हो तुम्ही.
जागा तर मोक्याची घेतली एकदम.
हो हो हो, या बा बाबूराव बरं का, मी बोललो होतो ना.
हा
हम्म हम्म.
हा बाबूराव आहे.
नमस्कार.
हा हम्म.
नमस्कार. बरं मी काय तेव्हा ही माई बायको आहे.
नमस्कार ताई.
हम्म नमस्कार नमस्कार.
हा. तर ये यांच्याजवळ मी निरोप दिलता, तर तुम्हाला पोहोचला निरोप?
बर. हा निरोप पोहोचला, त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे.
माझ्याकडेच आहे ना ती, ती तीच आहे ना.
हा.
हा ही तो होती का?
हा या बाबू, जवळ माझं काम होणार नाही तर हा
तो होत नाही तोवर तवा कर,
हम्म.
असं कर, लगेच पाडून काढून देईल मी.
आणि तो झाल्या मग तू काढून देशील का?
फाडून देईल.
म्हणजे तुझ्याकडे काढून देईल बा असं.
हा असं म्हणतोय.
बरं, तुमच्याकडे काय काय काम आहे?
अरे तुला मला सगळं करावं लागेल. मला बघ
जसं मी करतो ना आज
हा.
ये बघ, मला प्यायला द्यावं लागेल.
सगळं करून देईल ती.
काय ते?
तर पहिलं का
हो, दूध पाणी द्यायचं माहित तेव्हा.
काय द्यावं लागेल? अच्छा.
सांगितलं तेव्हाच बोलवायचं, बोलावलं ना म्या का मला प्यायला दे, तर लगेच यायचं आणि प्यायला
हा मग
मग तुम्हाला काही डायबिटीज आहे का?
द्यायचं.
म्हणजे असं पा द्यावं लागेल?
अहो डायबिटीस नाही हो, डायबिटीस
त्याला काहीच रोग नाही होईल.
मग?
मा ती चरमतीला काहीच नाही. हां
मग तुम्हाला सारखं पाणी प्यायला?
बर तुम्ही आधी काम सांगा काय काय.
हां
तसं नाही
हा.
हा.
झालं, या वहिनीच्या जास्त होत नाही. ते
अच्छा.
बरं ये बघा मी काय, हा
बिचारीला काय कामराचा ताराशा वाटतं.
हम्म.
काय मी जर म्हटलं ना तो नाव काय आहे?
चंपा.
हा ए चंपा मला प्यायला दे, तो लगेच यायचं मला प्यायला द्यायचं.
हम्म. हम्म. पण घरामध्ये ज्यूस, पाणी, दूध सगळं आहे ना, म्हणजे त्याप्रमाणे नुसतं मला द्यायला.
अहो काय माहिती का मॅडम, सगळं आहे फक्त माझ्याने होत नाही ना, म्हणून तेवढं ते करून द्यायचं.
हा
हा
पण मग हे काय अ, हे किडनीचं पेशंट आहे?
बरं बघा प्यायचं झालं का? अहो, ऐका प्यायचं झालं का?
हा. हम्म.
बरं जर मी म्हटलं चंपा इकडे मला करून दे, तर लगेच करून द्यायचं खरं.
हा.
हा हा.
म्हणजे डॉक्टरांनी त्यांना काही वेगळं डाएट दिलंय का? ज्यूस वगैरे?
ते ना अर्ध्या रात्री सुद्धा उठा ते, कवा उठले ना करून द्यायचं फक्त.
कवाय मॅ तुम्ही करून द्यायचं ते झालं.
अरे बापरे! पण डॉक्टरांचा चार्ट तर आहे ना तुमच्याकडे?
हां हा
डॉक्टरांचा चार्ट वगैरे आहे ना तुमच्याकडे?
मॅडम कसं आहे माहिती आहे का, मी एकदा झोपले ना तर मला जाग नाही येत का हो?
नाही मग नाही खरंच.
मग त्यांनी काय पाहिलं, आपली बायको आहे ना तिला काही त्रास नाही द्यायचा.
हा तिला आजार आहे ना, दुःख नाही ना जास्त.
हा हा आजार
हं.
बरं बाबूराव बरं का
म्हणजे मला हेच वजन वाढलंय ना माझं
हं.
वहिनी,
जरासं.
बर.
हं.
बरं बाई इतकी खुश करते ना का आतापर्यंत एवढे दिवस झाले कधी तिची गैरत नाही, कशालाच नाही म्हणली नाही.
हा हं. हा ना, हा का,
हं.
रात्र असू द्या, दिवस असू द्या, पहाट असू द्या, आवाज दिला तयार.
हा हा का,
हं.
हा हा
फक्त काय आहे ना की अ, माझा पण एक झोपेचा टाईम असतो, त्यानुसार मला झोप हवी.
हा हम्म.
नाही तुम्ही झो झोपायचा चान्स देऊ ना आम्ही
हां.
हा झोपायचं
का हो?
हा
चान्स.
तुम्हाला कामाबद्दल माझ्या काहीच कंप्लेंट नाही येणार.
बरं हे बघा परत तिसरं काम असं राहील.
हं.
मी जर तुम्हाला चंपा इकडे आवाज दिला, तुम्हाला जर मी म्हणलं मावाले काढा तर लगेच काढायचे का रे बा?
हं. हं.
मग देईल ना
हा
काय काढायचे?
कपडे कपडे
ते हा
ते आतरून पांघरून हो, आतरून पांघरून.
कपडे हा
हम्म,
अंथरूण पांघरूण.
हा
आतरून
म्हणजे गोदाड्या अशा
ओके ओके.
हा
झटकायच्या आणि
हा
हां.
गाड्या घालून ठेवायच्या, मला वाकवत नाही ना
हा हा तेच त्याच्यामुळं.
बरं बरं.
असं.
हा
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हं.
तर मग तुम्ही पगार वगैरे ठरवून घ्या तसा.
देऊ सहाशे रुपये का रे बा रोजचा.
हा हा जेवढं आपल्याकडे तेवढंच देऊन टाकू.
सहाशे रुपये साहेब खूप कमी येतो.
मग किती आता सांग भाऊ,
आता पेशंटला एवढे प्रॉब्लेम्स आहेत म्हटल्यावर ते हजार रुपये तरी पाहिजेत मला पर डे.
हा अडचणच गड्या.
मग
पा तुमचं लय चाललं होतं ना, त्या बाईला हजार रुपये लागत.
किती हजार मध्ये का?
त्यापेक्षा मग वहिनी परवडली.
मग वहिनी दुकळा फुकळा कोणा ते
आता हे
हा
सगळंच करते, मावाला काढी ती पण
दोन दोन.
मग एक काम करीत
हा
प्यायला देती.
तिला मलम बिलम क्रीम बिम लावून करून घे तिच्याकडूनच.
हे बघ संप तुला एक सांगू का, दुकळा सुकळा कोयना पण मा काम येईल.
हा
हे दुसऱ्याचं काय कसं आहे?
हो आता तुम्ही बारोड लावू नका, हजार तर हजार द्या, माझ्या नाही होत बाय, आपल्याच्या नाही होत हो बाय.
नाही नको नको शांती, आज एवढे पैसे माझ्या नाही. नाही बा, आपल्या
अहो माझ्या कामाबद्दल
मग
मा का एवढे पैसे नाही शांती.
काय, अहो साहेब कामाबद्दल माझे काहीच कंप्लेंट नाही येणार बघा तुम्ही.
नाही बाई नको नको.
मी व्यवस्थित काम करेल पेशंटचं.
नाही तुला पैसे मागू राहिले नको. अरे माझ्या दुकाळी बाई ना तीच करील मावाला सगळं. जाऊ म्हटलं तेव्हा कवाय ना दुकाळ सुकाळ उठून उठून काय आवाज देऊन येईल
ए
अहो पण तुम्हाला दोन दोन
लगेच शांती
हा
तासांनी द्यायचं आहे ना सगळ्या गोष्टी.
दे प्यायला का शांती लगेच बसेल दारा घ्या पिऊन.
या बा मॅडम कसं आहे माहिती आहे
बरं मी काय म्हणतो ऐका
हा हा
का?
ऐका वहिनी, तुमचं काय तुम्ही ठरवा, पहा तुम्हाला पटलं तर पहा, तुमच्या एकमेकीच्या विचारानं झालं तर ठीक आहे,
हा
हा हा
नाही तर मग बाई ये तू संध्याकाळी पुन्हा माझ्याकडे
हां हां, ठीक आहे
हा
चालू दे तुमचं.
ठीक आहे.
हा
हा नाही जमलं तर.
ठीक आहे साहेब.
ये मग. हा
हां हां.
हा
हं, पहा.
अं, या बा तुमचं नाव काय म्हणलं?
चंपा.
अहो चंपाताई कसं आहे माहिती आहे का, आता आहे ना माझ्याने होत नाही बाई, मला लय वय झालं, हे आहे ना सारखे उठत राहते रात्रीचे, शांती दे करून, शांती दे करून.
हं, हं.
आता कसं आहे माहिती आहे का, त्यांना डॉक्टरनी सांगेल ना, त्याच्यामुळे ते उठत राहते.
ये बा चंपा, मा रात्री उठत आहे.
पण त्यांचं ऑपरेशन झालं कधी मूळव्याधचं?
काय काय उठत आहे?
काय ग शांती, मा रात्री उठत आहे.
म्हणजे तुम्हाला दुखणं उठतं असं म्हणायचंय का?
नाही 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 शांती सांग.
अहो म्हणजे काय माहिती आहे का त्यांना, हा थोडा डोक्याचा थोडा त्रास आहे ना, मग त्यांचं डोकं उठत राहत सारखं, तर मग ते उठलं का त्यांना ते झेंडू बाम लावायला लागत.
सारखं डोकं उठत आहे मावाला, मग तिला ना मग झेंडू बाम लावून द्यायचा. हा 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 ते चोळून द्यायचं.
माझं बघा दोन तासांनी मी सगळी सेवा पेशंटची करते तशी सगळी करणार, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही येणार.
या बा
ठीक आहे. पण हजार रुपये पर डे घेणार मी.
शांती काय यार, मग एवढं नाही आपल्याला.
बरं रात्रीची किती वेळेस तुम्ही?
रात्री बारा नंतर अ, शेवटचं आम्ही पेशंटला देतो जेवण, त्याच्यानंतर आम्ही पेशंटला नाही देत.
हा
दूध वगैरे जेव्हा त्या तेव्हाच तुम्हाला पाजून देणार, म्हणजे ते तुमच्या हातात देणार.
नाही बाबा आता करायचं बाराच्या पुढेच का सांग.
बरं मा टाईम आहे तुला सांग, तू चांगला माहिती आहे ना तुला टायमिंग, मा टाईम आहे तुला चांगलं माहिती.
हा ना, आता मी तर सांगू राहिले. अहो पण ती बाई तेवढाच पर डे म्हणती ना.
मग आणि हजार रुपये पर डे फार कमी आहे मॅडम. तुम्ही डॉक्टरकडे गेला तर तुम्हाला दिवसाला पंधरा हजार रुपये जातात. मग ते तुम्हाला परवडतं का?
पण एवढ्या पण एवढ्या कामाला तू दम धरशील का?
का नाही धरणार मी दम? मी तीच कामं करतेय.
शांती सांग.
अहो पण मी सगळी प्रत्येक वेळेला पेशंटची कामं एकदम व्यवस्थित करते मी.
ए बाई ए, मी का पेशंट आहे काय काय? हा
अगं बाई, ते पेशंट नाही, ते चांगले धडधडीत आहे.
धडधडीत आहे?
हा, फक्त त्यांना आहे ना मला रात्रीच्या होत नाही ना, म्हणून त्यांनी तुला सांगितले.
मला काय रोग झालाय? हा
पण काय होत ना तुम्हाला?
अहो रात्रीचे ना त्यांना आहे ना लागत आहे ना.
काय?
अहो त्यांना करून द्यावं लागत मॅडम.
अहो पण काय करून द्यावं लागतं ते तर सांगा.
अहो रात्रीचे ते उठत आहे ना, तेव्हा त्यांना ज्यूस ज्यूस करून द्यावा लागतो.
अच्छा, हातापायाची मसाज वगैरे असं म्हणायचंय का तुम्हाला?
हा हा, परत त्यांचं डोकं दुखत तर डोकं दाबून द्यावं लागत. त्याच्यासाठी बाई पाहिजे, माझ्याने होत नाही ना.
तरी पण नाईट ड्युटी असेल तर मी हजार रुपये घेणार, डे असेल तर मी नऊशे रुपये घेणार.
हो ही बाई लई मा
नको नको बाई, तुझ्या तुझा तुझा हा तुझा तुझा जा जा त्या संप्याकच जाय.
जाऊ? अब मी नऊशे पर्यंत नऊशे पर्यंत.
पाचशे रुपये देतो आम्ही करीत असलं का.
हा जाय, पाचशे दे.
नाही नाही, पाचशेला कसं? पेशंट एवढा, अहो पेशंटच एवढा डेंजर आहे मॅडम, कसं करणार कोण?
मी पाचशेतच करतोय सगळीकडं, तू जाय. नाही नाही अरे बा बायकोला हजार पा हा, पाचशे टाकून हजार आहे, साडे हजार घेतले ना, जसं म्हटलं तसे करून देईल मला ती.
हा
तू जाय. हा
ठीक आहे, तुम्ही मला फोन करून सांगा मग.
हो हो चला मी.
तर तू संप्याक जाय आता. नाही बरं मी काय आता मरू दे, जाच मरू दे का आता मी काय बाय ठेवीत नाही, मरू दे.
हा हा
बरं तू स- दुकाळी सुकाळी काय ना तू घेशील बरोबर करून.
तुम्हाला माहिती आहे ना शेवटी बायकोच काम येते.
बायकोच काम आहे ती शेवटी.
हा या बाहेरच्या बाया किती दिवस करणार आहे तुमचं?
नाही नाही बरोबर तू म्हणते शांती नको, त्या संप्याच्या मागं लागलो मी, काय सांगते.
आणि मग हा काय तो संप्या तो डोक्यावर पडला, त्याच्या डोक्यात फरक पडला.
हं हा ते संप्याने मला डोक्यात भर घातली. अरे म्हटलं बाबा बरी माझी दुकाळी सुकाळी बायको, अरे कशी काय ना या अंग होते अंगून ओम आणि मग आतापर्यंत तूच होती का मग?
आणि मग हा आणि एवढ्या दिवस केलं का नाही म्या?
मग मला काय लोक दुसऱ्या बाया होत्या काय?
मग चला धरा मला उठवा दोन.
हां चाल चाल जपून चाल, मग आजच संध्याकाळी करू, चाल चाल चहा पाणी.
हा काय? हा या बाबा, या वजनामुळं मला काय होईना.
हा ना आईला तरी तुला म्हणलं तब्येत एव- एवढी होऊन नको देऊ.